हॅलो.
हॅलो.
हा, नमस्कार ताई.
बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
हा, मी ना मुंबईतून बोलते.
हां, हां.
जवळजवळ वर्षभरापूर्वी मला ना अनुभव शेअर करायचा होता, पण मला ना समजतच नव्हतं कसं कोणाकडे शेअर करायचा, कुठून नंबर वगैरे आणि कसं बोलायचं, मला कॉन्फिडन्सच नव्हता काही.
अच्छा. आई गं! हां, हां, हां.
ते एक वर्ष लांबलं माझं आणि मला म्हणलं आता केलंच पाहिजे ते स्वामींचे जेवढे आणि खूप अनुभव त्याच्या आता ह्या वर्षभरात पण मला भरपूर अनुभव आले.
हां, हां, हां. हो. हां, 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 हां.
माझ्या मुलींना आले ऍक्च्युली.
अरे बापरे! हां, हां.
हो, माझी मुलगी आता 25 वर्षाची आहे मोठी. ती 12वीत होती तेव्हा ना तिच्या मित्राच्या घरी हे स्वामींचं सगळी सेवा वगैरे असायची, तर ते तिने ते बघितलं.
हां, हां. हां, हां.
आणि तसं ती ते स्वामींचं तारक मंत्र रात्री झोपायच्या आधी वगैरे बोलायची 21 वेळा आणि सारखंच नामस्मरण चालू असायचं तिचं. तिनेच ते वेड लावून घेतलेलं, आम्हाला त्यातलं काही.
अरे वाह!
हो हो, स्वतःहून.
स्वतःहून. बघा किती छान ना.
आणि हो, आणि आम्हाला ते स्वामींचं काय माहीत पण नव्हतं तेव्हा. आम्ही कलावती आईंचं हे करत होतो ना, घरात बालोपासना वगैरे चालायची, मुलं मंदिरात जायची रविवारची बालोपासनेला, पण ही स्वामींचं करत होती.
हो, हो, हो. हां, हां.
म्हणजे काहीतरी करते.
हो, बरोबर आहे.
हा. आणि त्याच्यानंतर तिला 12वीला थोडेसे मार्क्स कमी पडले, तर तिला घ्यायचं होतं आर्किटेक्चर.
अच्छा. अच्छा.
आर्किटेक्चरला नाही मिळालं, मग इंटेरियर घेतलं. पण तिचा तो हट्टच आर्किटेक्चरच घ्यायचं.
हां, हां.
स्वामी कधी ना काहीतरी मला करतीलच माझ्यासाठी काहीतरी व्यवस्था.
हो.
2 वर्ष तिने इंटेरियर केलं बँड्राला आणि नंतर आता ते झालं आणि मग तिला जवळजवळ वर्षभर ती घरीच होती.
हं, हं.
मग कुठे हां, तर 6 महिने गेली, थोडी इंटर्नशिप केलं तिने.
अच्छा.
ते काय हां, फ्रीमध्येच झालं तिचं, काय असं काय ते हे नाही झालं.
हां, हां.
पण तेव्हा पैशांचा खूप प्रॉब्लेम होता. मग तिने केक बनव, हे बनव, ते बनव. ते केक बनवताना पण तारक मंत्राचं ऐकायची, ते फोन लावून ठेवायची, कधीतरी काहीतरी पॉझिटिव्ह घडेल.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मला आणि त्याच्यानंतर 2 महिन्यांनी तिला एशियन पेंट्समधून डायरेक्ट नोकरीचं हे आलं.
हं. हां.
आणि दोन हो,
अरे वाह! बघा. हां.
आणि म्हणजे जवळजवळ 30,000चं पेमेंट तिला महिन्याला स्टार्टिंग चालू झालं.
वाह, वाह, वाह!
हो, एवढं मग ती हा आणि मग ते 2 वर्ष तिने केलं, पण तिला बाहेरगावी जायचं होतं, इथे नव्हतं तिला काय करायचं.
हां, किती छान. हं.
2 वर्ष प्रयत्न करते करते, एवढ्या अडचणी, एवढ्या अडचणी, अगदी पासपोर्ट पण म्हणजे तिथे तिनेच प्रयत्न केले सगळे, आम्हाला त्यातलं तर काही समजत नव्हतं.
हो.
माझे मिस्टर तर 10वी फेल, त्यांना तर काहीच नाही माहिती, इंग्लिशचा गंधही नाही त्यांना.
हां, हां, हां. हां. हं.
तिचं तिनेच केलं ते प्रयत्न.
हां.
13 प्रकारचे पेपर मागितले तिकडे, किती खूप खूप लोनसाठी पण केवढे पेपर मागितले.
हां. हो.
आणि तिकडे कॉलेज तिला असं हवं होतं की तिचं टार्गेट म्हणजे ते 12वीला काय मार्क्स तिला कमी होते ना, त्याच्यामुळे ते तिला मिळत नव्हतं तिला जसं हवंय तसं.
हां. अच्छा, अच्छा.
ते जवळ 2 वर्ष त्याच्यातच गेले. नंतर तिच्या मनासारखं कॉलेज पण तिला मिळालं बर्मिंगहमला. आणि गेल्या वर्षी लोनच हे होत नव्हतं, लोनच मिळत नव्हतं.
हां.
तुमचं हेच कागदपत्र नाही, तुमची तीच कागदपत्र, रोज वेगवेगळे कागदपत्र मागवायचे अक्षरशः.
अरे, अरे, अरे! हां.
पण ती हा म्हणजे कुठेतरी तिच्याकडे पण आम्हाला पॉझिटिव्ह वाटायचं की ती करायची प्रयत्न. अगदी जायच्या 4 दिवस आधी तिकीट बुक करायचं तरी माझं आधार कार्ड लिंक नव्हतं, त्याच्यावरून अडलं होतं.
हां, हां. हां. अरे, अरे!
म्हणजे एवढं जाईपर्यंत असं वाटत नव्हतं की जाईल म्हणून, एवढं हे डेंजर हे परिस्थिती होती गेल्या वर्षी.
हां, हां, हां.
तेव्हा मी स्वामींना म्हटलं मी ना शेअर करेल तुमचा अनुभव, मला काही जमलंच नाही ते.
अरे, अरे! हं, हं.
आणि एक मिनिट.
हां, हां.
आणि नंतर ते जेव्हा तिचे प्रयत्न चालू होते ना, ते लोन मिळत नव्हतं तिला.
हां, हां.
तिला ना तिचे ते म्हणजे तिला ते देवांचं भारी वेड, ते डायमंडचं हे करायचं, गणपतीचं गळ्यातले मुकुट वगैरे बनवायचं.
हां, हां, हां.
तर ती आमच्या इथे वर्कशॉप आहेत ना परेलला.
किती हौशी ना ताई ती?
हा
किती हौशी म्हटलं.
हो, ती स्वतःहून जाऊन म्हणायची मला काम द्या, मी करेल, पाहिजे तर फ्रीमध्ये करेल, पण मला ते करू दे देवाचं काम.
हां. अरे वाह!
आणि <laughs> परेलला मठ आहे ना स्वामींचा, त्या मठाच्या मैदानातच वर्कशॉप आहे.
हां, हां. हां.
आणि तिथे तिला स्वतः त्या मुलीने सांगितलं की ये.
हं.
जवळ 2 महिने गेली ती तिथे. पहिली स्वामींच्या जाऊन पाया पडायची आणि नंतर मग ते हे करायला लागली.
हां, हां.
पहिल्याच दिवशी गेली आणि 1 तासात तिला फोन आला का तुझं लोन सँक्शन झाले म्हणून.
हां. वाह, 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 वाह! हां.
आणि नेहमी पहिली गेली की पहिली मठात जायची, मग तिथून तशीच मैदानात जाऊन ते काम करायची बाप्पाचं असं.
हां. हां.
ते त्या 2 महिन्यात तिचं एवढं फटाफट काम होत गेलं की लोन सँक्शन झालं, तिची रूम बुक झाली, तिची तिकीट कन्फर्म झाली, सगळं पॉझिटिव्ह घडत गेलं.
वाह, वाह, वाह!
2 महिन्यात ती म्हणजे असं वाटत नव्हतं जुलै ऑगस्टमध्ये ती जाईल म्हणून. आणि जसं तिने काम हातात घेतलं, गणपती आले गेले, नंतर देवीचं काम चालू झालं, तेवढं फटाफट सगळं होत गेलं नंतर.
हं.
आणि सगळं ती एकटीच बघणार आहे, आम्हाला काही त्यातलं समजत नव्हतं.
अरे वाह! हां, हां, हां.
तिचं तिनेच ते केलं असं.
हां. <chuckles> हां.
तर ते झालं. नंतर इथून ती गेली आणि आमच्या घरातून पहिल्यांदाच ती गेली, असं कोणी बाहेरगावी गेलेलं नाहीये.
हां, हां, हां.
तर तिकडे ते पैसे वगैरे काय हे करायचे असतात ना, तिकडची करन्सी चेंज करायची, एक्सचेंज, ते पण तिला मिळालं नाही.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
तर 3 दिवस आपलेच इंडियाचे होते ते हैदराबादचे, 3 दिवस त्यांनीच तिला खायला वगैरे घातलं.
अगो बाई! हं. हां, हां.
म्हणजे एक पैसा तिचा खर्च नाही झाला, कारण तिच्याकडे नव्हतेच ती करन्सी चेंजच करता नाही आली.
अगो बाई!
तिला माहीतच नाही ना कुठे एक्सचेंज करायची, ती विमानतळावर काय सगळं म्हणजे आणि ना जेव्हा ती का हे करत होती ना, एशियन पेंट्समध्ये जॉब करत होती, तर परेलच्या मठात तिला इच्छा झाली की काहीतरी द्यावं स्वामींना भेटवस्तू.
बरोबर आहे. हो, हो, हो. हां, हां.
त्यांनी माझं एवढं काम केलं, तिने एक छोटीशी भेटवस्तू दिली.
हां, हां, हां.
तर त्या बदल्यात तिला त्यांचा जो सोहळा असतो ना अक्षय तृतीयेला, तिला असा छान फोटो मिळाला स्वामींचा.
हां, हां. हां, हां, हां. ओह!
हा, तर आम्ही ठरवलेलं जर तुला जाणार असेल ना बाहेरगावी, तर एक छोटीशी मूर्ती स्वामींना बरोबर घेऊन जा की कुणीतरी आहे तुझ्या बरोबर, आम्हाला टेन्शन नाही राहणार.
अरे! हां. बरोबर, बरोबर.
खरं.
सगळं तुझं स्वामींवर सोडू आम्ही.
हां, हां.
तिकडे कारण कोणच नाही, माहितीच नाही काही तिकडचं ना, जातेस तुला हट्टच तिने धरला होता जायचा.
बरोबर आहे.
आणि तो फोटो मिळाला.
हां, हां.
म्हणलं बघ स्वामी चाललेत म्हणजे तू जाणार आहेस. आणि तो फोटो मिळाला मार्चमध्ये आणि ही गेली ऑक्टोबरमध्ये.
हो, हो. ओह!
हां. पण त्या एवढ्या पिरियडमध्ये एवढे उलाढाली झाल्या, एवढ्या घडामोडी घडल्या.
हां, हां.
पण ती गेली तिकडे.
अरे वाह!
7-8 महिने राहिली. छान जॉबही मिळाला तिला थोडासा असं म्हणजे स्वतःचा खर्च काढण्यापुरता.
अरे वाह! हां, हां. बरोबर.
असं आणि कॉलेजचं 1 वर्ष केलं पूर्ण. आता आली आहे.
आली आहे?
<chuckles> हो, आली आता मेमध्ये आली ती.
अच्छा.
आता परत जायचं तर आजारी पडली. तिकीट मग आता 11 तारखेचं तिकीट होतं ना, ते कॅन्सल केलं मग.
अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हटलं मी अनुभव शेअर नाही केले ना म्हणून ते स्वामींनी मला राग दाखवला म्हणलं आता.
<chuckles> <chuckles>
आणि मग काल मी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही फोन नव्हते उचलत. म्हटलं नक्कीच माझ्याकडून काल संध्याकाळी मला वाटतं 4-5च्या सुमारास काहीतरी मी फोन केलेले.
किती वाजता रात्री का? नाही त्यावेळेला तर मी घेत नाही ताई. आज रविवार आहे म्हणून घेतला.
हां का?
हां, मग ड्युटीवर असते ना ताई मी.
तो हां का? मला माहीत नव्हतं, सॉरी.
हं, हं, हं.
मग तुम्ही कधी घेता म्हणजे असं कधी वाटलं काय?
रोज रात्री 9 ते 10.
9 ते 10.
हां.
आणि रविवारी?
रविवारी मग शक्यतो दिवसभर घेते आणि कधी जर पाहुणे वगैरे आले तर मग नाही होत घेणं.
हां. हां, हां.
हां, असं.
ठीक आहे, चालेल, मी लक्षात ठेवेल हे.
हां, हां.
आणि दुसरी मुलगी माझी तिच्यानंतर हां, ती आता जवळ 22 वर्षांची.
हां, हां.
तर 3-4 वर्षांपूर्वी ना तिला चुकीची संगत लागली होती.
अच्छा, अच्छा. अरे, अरे, अरे! हां, हां.
म्हणजे ती पोरगी जवळ-जवळ वर्षभर आमच्याशी बोलत नव्हती. तर जेवणाची ताटं घेतली ना की ओलांडून जायची बाहेर.
अगो बाई!
मैत्रिणींचा फोन आला ना त्या, का ती निघून जायची.
हां, हां. बघा.
1-1, 1:30-1:30 वाजता यायची.
अरे, अरे, अरे! पण मग मिस्टर काही बोलायचे नाही तिला?
असं म्हणजे त्या मैत्रिणींनी तिला, वडील नसायचे ना, वडील कधी-कधी उशिरा यायचे, कधी गावाला जायचे. त्यांचं असं भटकंतीचं काम, गावाला शेतीचं काम असेल तर तिकडे बघायचं, इकडे बघायचं असं.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. आणि तिकडे लालबागला होतो ना आम्ही तेव्हा 2 BHK room होती आमची, फ्लॅट होता.
हां, हां, हां.
म्हणजे भाड्यानेच होता. पण मग त्यामुळे ते त्या फ्लॅट आपलं बेडरूममध्ये असले का ती दुसऱ्या बेडरूममध्ये झोपायची, तर ती गपचूप जाऊन तिथे, म्हणजे ती ऐकतच नव्हती आमचं. अक्षरशः हाताबाहेर गेली होती ती.
अरे बापरे!
त्या मुलींनी एवढं केलं होतं तिला, की म्हणजे तुझे आई वडील तुला कंपेअर करतात बाकीच्या दोघांबरोबर. माझी 3 मुलं आहेत ना.
बघा, बघा. हां, हां.
मोठी मुलगी मानसी जी बाहेरगावी आता गेल्या वर्षी गेली.
हां, हां. हां.
दुसरी तन्वी आणि तिसरा छोटा 12वीला आहे मल्हार.
हां, हां, हां.
तर ती दोघं जण हुशार, ही थोडीशी कंपेअरनी त्यांच्या कमी थोडीशी.
हां.
तर मग आता बोलणं होतच ना बाबा, ते ते कसे करतात तू नाही, तर ते त्या मुली तिला हे करायच्या, की तुला तुलना करते, तुझं इज्जत नाही ठेवत.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां. हां.
म्हणजे काय तिला शिकवलेलं देव जाणे. अक्षरशः तिला मुलींनी एवढं सांगितलं होतं, तू कंप्लेंट कर सरळ. आजकाल हो, तू 18 वर्षांची वर झाली आहेस, तुझी कंप्लेंट घेणार म्हणून असं.
अगो बाई! अरे, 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 अरेरे! बघा.
आणि तर एवढं आणि बोलणंच म्हणजे बोलायचीच नाही. तिचं सर्व काही म्हणजे त्या मैत्रिणीच होत्या. आम्ही म्हणजे तिच्या गिनतीतच नव्हतो अक्षरशः.
बापरे! हां, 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 हां.
हां, हां. आणि ते मला वाटतं ती 9वी-10वी ला काहीतरी क्लास लावला होता ना, त्या क्लासमध्ये तिला त्या मैत्रिणी भेटल्या होत्या.
म्हणजे भेटलं.
ते माहीतच नाही असं की ह्या मैत्रिणी अशा निघतील आणि माझ्या रोजच्या बघण्यातल्या होत्या त्या.
हां, हां. हां, हां.
तर असं वाटलंच नाही की अशा ह्या मुली हे करत आहेत.
अच्छा, अच्छा. हां.
मी तिला बोलायचे तर मला, "हां, तुम्ही काय माझ्यासाठी नाही तेच म्हणते. तुम्हाला ते दोघं जण आहेत ना त्यांचंच बघा."
अरे वाह!
माझं काय
अरे बापरे! हां.
असं. हां, तर त्याच्यानंतर मग तिचे काहीतरी 1-2 चुकीचं हे झालं ना तिच्याकडून, त्या मुलींच्या नादाने काहीतरी सिगारेट ओढून
हां.
म्हणजे सिगारेट वगैरे काहीतरी घेतलेली तिने.
अच्छा. हां, हां, हां.
सिगारेट वगैरे ओढायला लागली. मला एक दोघींनी सांगितलेलं शाळेमध्ये, का तुमच्या मुलगी अशी-अशी करते.
हां, हां, हां.
मी बघितलंच नव्हतं मी कधी, तर मी असं तिला विचारलं कसं, कारण हिने बोलणंच बंद केलं होतं पूर्ण.
अगो बाई!
हो.
बघा.
आणि नंतर ते एवढं वाढत गेलं म्हणजे तिने आमचं काहीच ऐकायचं नाही असं ठरवलं होतं.
हां, हां.
मग शेवटी मला एवढं टेन्शन आलं ना, की अक्षरशः मी 3 वाजता झोपायचे, 6ला उठून मी तिथे हॉलमध्ये बसायचे. पूर्ण ब्लँक झाले ते.
अरे बापरे!
काय मला समजतच नव्हतं.
अगो बाई! हं, हं.
शेवटी मोठी <clears throat> की स्वामींचं करत होती, तिला म्हणलं मला पहिले मठात घेऊन चल.
हां, हां, हां.
मला कधी मी मठात नव्हती गेली त्याच्या आधी, त्यावेळेस तिच्याबरोबर गेले.
बघा. हां, हां.
म्हणलं, स्वामी काही करा, माझी पोरगी माझ्याकडे परत आणा.
बरोबर आहे.
काय मी तुलना केली असेल, माझ्याकडून चूक झाली, मी नव्हतं करायला पाहिजे. पण मी तिच्या चांगल्यासाठी बोलत होते, पण तिने एवढं मनावर घेईल असं वाटलं नव्हतं.
हं. हां, हां, हां.
असं झालं. आणि नंतर म्हणलं स्वामी तिला, नंतर मला कळलं की ह्या कोणीतरी मुली आहेत की त्या तिला भडकवतात घरातल्यांविषयी.
अगो बाई! हां, हां.
म्हणलं स्वामी त्यांना कळू दे त्यांची चूक. मी त्यांच्याबद्दल काही वाईट नाही बोलत, पण त्यांचे त्यांना कळू द्या आणि त्या आपोआप बाजूला होऊ द्या.
<coughs> हं.
आज अक्षरशः त्या ज्या वाईट होत्या ना मुली, जे ते हिच्या बाबतीत करत होते ना ते सध्या त्यांच्या बाबतीत घडते आता.
हां, हां.
आणि आपोआप तिच्यापासून त्या लांब झाल्यात.
बघा. अरे वाह!
हो. आणि आता ती पोरगी स्वामींची माळ केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाहीये.
किती छान ताई.
हो.
किती बरं वाटतं हो ताई असं ऐकून.
म्हणजे एकदम step by step, step by step सगळं हळूहळू परिणाम घडत गेले तिच्यावर. मला तिला देवाला हात जोडायला सांगितलं ना तरी ती पोरगी अशी निघून जायची.
वॉव!
कधी देवाला तिने हात नाही जोडले.
हो.
आणि आता ती माळ नाही केली का तिला असे खटके बसतात ना, की एकदा अक्षरशः ट्रेनमधून पडता-पडता वाचली. मम्मी आज माळ नाही केली ना, मी आज मला काकूंनी वाचवलं नाही तर मी पडली असती.
बापरे! हां. अय्या!
एक पाय खाली आणि एक पाय ट्रेनमध्ये. म्हणलं बघ स्वामींनी एकदा तुला हे केलं ना, जवळ घेतलं ना, का तू त्यांना विसरायचं नाही.
ओह! हं.
तर तिला स्वतःलाच एवढे अनुभव आले.
बरोबर. किती छान ना?
मी खूप रडायची तिच्यासाठी. म्हणजे पोरगी मला कधी हे होईल.
बापरे!
पण स्वामींनी एवढं हळूवारपणे म्हणजे एकदम हळूहळू हळूहळू तिला तिच्या कलेकलेने त्यांनी तिच्या त्यांच्या पंथात तिला घेतलं.
हां. किती छान ताई.
हो. आणि आता ना <clears throat> तिचं जे पहिल्या मैत्रिणी कोण होत्या ना,
<coughs> हं. हां.
त्यांच्याशी काहीतरी 4-5 महिन्यांपूर्वी तिचं भांडण झालं.
हो.
कशावरून झालं ते नाही माहिती मला.
हां, हां, हां.
पण हां, रात्री जवळ 11-11:30 वाजल्यापासून फोनवरती भांडत होती.
हां, हां, हां.
हां, म्हणलं काय झालं? तर सांगत होती मला. सगळं सांगते आता ती, सगळं सांगते.
हां. अरे वाह!
हां, त्या मुलींनी कोणी-कोणी तिला काय-काय शिकवलं ते मला तिने सगळं सांगितलं नंतर.
या बापरे!
आणि हो, आणि आता घरी येऊन पहिलं मम्मी असं झालं. आता ती जॉबला लागली ना, पेट ग्रूमिंगचा क्लास केला तिने.
हं. हां, हां.
ती ह्याच्यातून त्या मुलींपासून तुटली ना, तसं मी तिला तो काय आवडतं तुला? तर म्हणली मला ते ऑफिस काम वगैरे काय मला जमणार नाही. मग तिला कुत्र्यांची आवड म्हणून तिला ते पेट ग्रूमिंगचा क्लास लावला मी.
हां, हां, हां. अरे वाह! हं.
हो, तर तो तिने 6 महिने केला आणि आता इथे माटुंग्याला जॉबला लागली ती.
अरे वाह!
हां, तर ती वर्ष हो, हो, वर्ष दीड वर्ष झाले तिथे जॉबला आली की पहिलं सांगते सगळं.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
मम्मी असं झालं, तसं झालं.
अरे वाह!
जी पोरगी आमचं नाव सुद्धा घेत नव्हती, स्वामींच्या आशीर्वादाने ती सगळं हे करते.
बरं. किती छान.
तर त्या मुलींशी तिचं भांडण झालं ना, ते मुली आणि कोण एक मुलगा होता.
हां, हां.
तर ते रात्री 11:30 12 वाजल्यापासून जी भांडणं चालू होती, 2 वाजेपर्यंत त्यांची फोनवर चालू होती बाचाबाची.
हां, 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 हां.
हां, आणि नंतर एवढी शॉक झाली ती, की त्या मुलांनी, त्या मुलीनी आणि त्या मुलांनी येऊन बिल्डिंगमध्ये फोटो काढले, की आम्ही तुझ्या दारात आलोय म्हणून.
हां.
आणि हे बघ तुझा दरवाजा वाजवू,
बापरे! हां.
तू जर आता गप्प नाही बसली. ती घाबरली, अरे बापरे! घरापर्यंत आली, वडील आहेत घरात. ते म्हणजे घराच्या बाहेरच काढतील मला.
हां. हो.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी तिने खाली वॉचमनला विचारलं, की कोणी रात्री 2च्या सुमारास कोणी आलं होतं का माझ्या नावाने भेटायला?
हां, हां. हां, हां.
हो बोलतो, पाहिलं होतं. मी त्यांना 18 माळा सांगितलं. पण ते चुकून 17 माळ्यापर्यंतच गेले, तिथूनच रिटर्न आले. तिच्या अंगावर अक्षरशः काटा आला की स्वामींनीच हे टाळलं.
ओह! अरे बापरे! हां, हां.
म्हणजे हो, नाहीतर किती हे तिचे पप्पा एक तर कडक आहेत.
बापरे! बघा. मग बरोबर आहे.
असं आहे.
किती छान ताई, मी शेअर करते हां.
हो, चालेल.
हां, श्री श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.